गाव कोणतं तुमचं?
सुपा.
कोणता सुपा?
पार्लर सुपा.
पारनेर खुद्द तिथले का?
हा.
नाही नाही नाही, मूळ गाव वेगळं आहे तुमचं.
नाही, आमचं तिथंच आहे ना.
आधार कार्ड कुठे आहे?
आहे ना.
कुठे आहे? दाखवा की आधार कार्ड.
अदक अशी सर्कस आहे माझं.
ते सर्कस असू द्या, कला असू शकते, मान्य आहे सगळं.
हा हा.
आधार कार्ड दाखवा तुमचं.
खरं आहे, आधार कार्ड.
हां, नाही, आधार कार्ड दाखवा. सर्कस असू द्या की, ती कला आहे तुमची.
कला आहे आमची.
मग कलेला काय?
आधार कार्ड सुपामध्ये माझं माहेर.
हां, आता सुपा माहेर. आणि गाव कोणतं तुमचं?
गाव आमचं वाळवा.
वाळवा कोणता? सांगली का?
हा, सांगली. पण आता इकडं आलं तर इकडंच बसले आम्ही.
हे निवडणूक आयोगाचं आहे.
हा? कशाचं?
हे पहा, ह्यांचं हे निवडणूक आयोगाचं कार्ड आहे.
ते का?
नाव आहे शमा सलीम सय्यद.
हा.
गाव कोणतं म्हणले?
वाळवा.
अरे रे रे, हे आता बघूया आपण दुसऱ्या बाजूने असन. हां, वालवा आहे, वालवा आहे, सांगली.
सांगली. आमच्या इथंच मुक्काम आहे ना.
हे पहा, अशी माहिती सर्व नागरिकांनी आपल्या गावामध्ये येणाऱ्या अनोळखी व्यक्तींची अवश्य घ्यावी, जेणेकरून सध्या चोऱ्यांचे प्रमाण हे खूप वाढत आहे. याचा विचार करून सर्वसामान्य महिला ह्या लुटल्या जातात. कोणी औषध देण्याच्या बहाण्याने ते कोणी कोणत्याही व्यवसायाच्या निमित्ताने येत असतो व्यक्ती, तरी अशा लोकांची आपण ओळख करून घेत जावी, खात्री करावी. आत्ता हा प्रकार कानगाव येथे ही आपल्याला माऊली भेटली आहे महिला, हिचे आपण हे पहा आधार कार्ड नंबर हा आहे. अशी आपल्याला कोणत्या व्यक्तीबद्दल शंका आल्यास आपण ही माहिती घेऊ शकतो. असा आपण व्हिडिओ फोटो बनवू शकतो. भविष्यामध्ये आपल्या भागात एखादी घटना घडल्यास आपण शोधणं या लोकांना अतितात्काळ सोपं होऊ शकतं. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, कानगाव येथील ही घटना आहे.